हे दोनशे रुपये.
हा सिल्क मटेरियल आहे, क्रॅप सिल्क मध्ये
सिल्क हे का? हा, सिल्क मटेरियल हे. त्याला पण कॅटलॉग आहे.
हे ओपन करायची का आपण?
प्रत्येकाला हो करा ना.
आणि खूप छान अशी डिझाईन आहे, त्यामुळे ओपन करू बघूया.
तर ओपन करून बघूया आपण साडी कशी आहे काय.
डिजिटल प्रिंट मध्ये जसं असतं ना त्या प्रकारे साडी आहे.
हे बघा, एकदम सूत मस्त आहे.
आणि डिझाईन बी खूप छान अशी आहे.
कोणाला बिझनेस करायचा असेल त्यांच्यासाठी एकदम योग्य दरामध्ये साडी सेल होईल अशा प्रकारे रेंज पण आहे आपल्याकडे.
अवश्य भेट द्या. होलसेल मध्ये माल मिळून झाले एकदम स्वस्त दरात.
डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग रेट मध्ये भेटून जाईल.
हा, मॅन्युफॅक्चरिंग रेट मध्ये स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
त्याच्यानंतर बघा कोंबडा डिझाईन मध्ये बघू शकता, खूप छान साडी, कोंबडा डिझाईन,
कोंबडा कोंबडा डिझाईन.
असं तर
एकदम कपडा पण सिल्क मध्ये खूप छान मटेरियल आहे बघा.
हे बघा,
त्याच्यामध्ये कलर चार्ट बघायला गेला तेव्हा अशा प्रकारे कलर चार्ट आहे.
हा, ह्या ह्याचे कलर कोंबडा साईज मध्ये बघू शकता.
हे बघा
हे बघा,
कलर
असे चार कलर आहेत,
हा, हे या बल्क
सहाचा कलर याच्यामध्ये, सहाचा कलर येणार.
सहा कलर
हा, हे सहा बल्क आहे.
हा त्याच्यानंतर बघा असं विथ बॉक्स मध्ये बल्क मध्ये जसं कोणाला सेल करायचं प्रत्येकाला कॅटलॉग आहे आणि विथ बॉक्स मध्ये येणार आहे.
ह्याला पण ह्याला पण कॅटलॉग आहे ना? अच्छा,
हे बघा अशा प्रकारे त्याचे कलर चार्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमरला कोणाला दाखवायला इझी असेल त्याच्यासाठी आतमध्ये कसे कसे कलर आहे त्याच्या अशा प्रकारे येणार आहे.
हा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही.
डायरेक्ट
हा
कुठली साडी पाहिजे ती ह्या बॉक्समध्ये आहे.
या अख्ख्या बॉक्स मध्ये तुम्हाला जर समजा म्हणता की ही धावतोय खरं, पण ही जर साडी म्हणलं तर ह्या बॉक्स मध्ये निघणार.
त्याच्यामध्ये तुम्ही हा ह्याच्यामध्ये अडीचशे पासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे कॅटलॉग मध्ये, अडीचशे पासून स्टार्टिंग.
हा, कॅटलॉग मध्ये अडीचशे रुपयामध्ये स्टार्टिंग आहे.
त्याच्यामध्ये एवढं बघा तुम्ही आठचा असं बल्क येणार आहे पूर्ण आठ कलर चार्टचा.
तर हा, थांबा एक मिनिट, त्यांना आपण प्रॅक्टिकल दाखवूया. यातले कुठली कलर काढायचा आहे?
हा का,
हा, दोन नंबरचा कलर आहे का काढा.
ओके,
हा, तर बघू शकता का तर आम्ही हे दावलं म्हणून तुम्हाला विश्वास यायचा नाही, त्याच्यामुळं हा कलर.
हे बघा, हा बघा, हा कलर निवडला आणि हाच कलर आला.
हा, हे तुम्हाला सॅम्पल वरती बघायला मिळेल की ह्यात कलर किती आहेत.
पोस्टरवर जे आहे त्याच्या आतमध्ये तुम्हाला साडीमध्ये ते आहे बघू शकता, अलग अलग डिझाईन त्याच्यामध्ये अलग अलग कलर तुम्हाला कॅटलॉग दिलेला आहे.
हा, फक्त कॅटलॉग जरी बघितला तर काय विषय नाहीये.
भरपूर सारे कॅटलॉग आहेत, असे एक दोनच नाही, भरपूर सारे कॅटलॉग आहे. रेंज बघायला गेला तर भरपूर सारी रेंज आहे, दोनशे साठ, अडीचशे, अडीचशे रुपये.
आताच्या रेंज किती होता आताच्या? अडीचशे रुपयाची रेंज होती मित्रांनो आता जी तुम्ही कॅटलॉग बघितला.
हा विथ बॉक्स मध्ये बघा, हे पण खूप छान असं डिजिटल प्रिंट मध्येच आहे, पण
हे बघा, इतर डिझाईन पूर्ण वेगळीच आहे, सगळं सेमच आहे.
ही डिझाईन बघा किती खास वाटायला लागली.
झिगझॅग डिझाईन आहे, झिगझॅग zigzag zigzag
याला काय म्हणतात? Zigzag zigzag design म्हणतात मित्रांनो. किती खास वाटते बघण्यासाठी.
कलर प्रत्येकाला अलग अलगच तुम्हाला असं बघा अलग अलग बघायला भेटते. त्याचं पूर्ण बल्क येणार आहे आठचा.
हे बघा, डिझाईन बी खूप छान आहे, सूत बी खूप छान आहे. एकदा अवश्य येऊन विजिट द्या, म्हणजे तुम्हाला कळून
कॅटलॉगच आहे, डबल कॅटलॉग आहे. बाहेर साठी हे आहे बाहेर, आणि वरतून हे कॅटलॉग आहे वरती साडीला सुद्धा दिलेला आहे.
आता त्याच्यानंतर आपण आतापर्यंत काठपदरची आपलं सॉरी प्रिंटेडची व्हरायटी बघितली, आता आपण काठपदर डिपार्टमेंटची व्हरायटी बघूया.
हा, अच्छा,
बघू शकता हे काठपदर डिझाईन मध्ये बघू शकता दोनशे तीस रुपयामध्ये पीके म्हणून आयटम आहे.
पीके
खूप छान कलर डिझाईन त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. सिल्क कॉटन सिल्क मध्ये बघू शकता, कॉटन बेस आहे, कलर बघू शकता दोनशे तीस रुपये चॅलेंज रेंट बघू शकता.
ह्याची प्राइस काय म्हणले? दोनशे तीस रुपये पीके कॉटन.
हो, मस्त साडी आहे.
त्याच्यानंतर दुसरा जो आयटम आहे रेखा म्हणून आहे, त्याच्यामध्ये पण असं तुम्हाला पोस्टर येणार आहे.
हा, त्याला पण कॅटलॉग येणार तुम्हाला.
तीनशे तीस रुपयामध्ये बघू शकता.
हे बघा
पूर्ण लहरिया पॅटर्न आहे हा, लहरिया डिझाईन मध्ये.
तीनशे तीस मित्रांनो.
हो, डायरेक्ट होलसेल मॅन्युफॅक्चरिंग मध्ये सेल करण्यासाठी एकदम योग्य दरात आपल्याकडे बघायला भेटणार आहे. बघू शकता ऍपल म्हणून डिझाईन आहे.
ऍपल, सगळ्यात ऍपल शब्द सगळ्यांच्या तोंडात आहे ब्रँड, तसाच ऍपल आपल्याला साडीमध्ये पण बघायला मिळतोय कॅटलॉग
हा ऍपल, एक साडी ओपन करून बघा, खूप छान वाटेल.
असा पूर्ण
एक ओपन करून दाखवतो तुम्हाला, खूप छान वाटेल.
सहित प्लस. हा हे बघा
पूर्ण असं भरलेली साडी,
ऍपल म्हणलं तुम्हाला ब्रँड धावण्यासाठी खास हे केलंय. बघू शकता साडी कशी आहे.
खूप छान असं साडीचं त्याच्यावरती तुम्हाला प्रिंट दिलेले.
हा
त्याच्यामध्ये कलर असं तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटतील.
हे कलर्स आहेत बघा ऍपल वरनं
हे बघा, अलग अलग कलर डिझाईन बघू शकता.
हे बघा कलर खूप छान आहे.
बघू शकता.
त्याच्यानंतर बलाटन म्हणून आयटम आहे, बघू शकता.
ऍपल सिल्क म्हणतात मित्रांनो याला.
चारशे रुपयामध्ये बलाटन आयटम मार्केटमध्ये कुठेही नाही भेटणार, आपल्याकडे भेटणार. सुरत टेक्सटाईल मार्केट येते, फक्त चारशे रुपये बलाटन.
चारशे. काय म्हणले ब्रँड याचं? बलालाटम.
हो, हे बघा
एकदम भारी क्वालिटी आहे मित्रांनो, एकदम भारी सूत पण आहे.
कलर बघा गेला तर आठचा कलर चार्ट आहे याच्यामध्ये.
आठ बल्क मध्ये कलर आहे याचे.
त्याच्यानंतर बघू शकता साऊथ सिल्क मध्ये खूप छान असं बघू शकता, साऊथ सिल्क मध्ये खूप छान अशी व्हरायटी आहे.
साऊथ साऊथ इंडियन का
पाचशे सत्तर रुपयामध्ये चॅलेंज रेट आहे आपण.
बघू शकता, साऊथ इंडियन म्हणल्यासारखंच आहे थोडक्यात. पाचशे सत्तर.
कलर बघा त्याच्यामध्ये
ह्याच्यामधले कलर बघा आठ असतील, किती आठ सहाचा बल्क आहे.
सहाचा कलर त्याच्यामध्ये. हा, त्याच्यानंतर बघू शकता विथ बॉक्स मध्ये पाचशे सत्तर रुपयामध्ये खूप छान असं देणे घेण्यासाठी वगैरे, आणि मटेरियल पण एकदम न्यू ऑन मटेरियल सिल्क मध्ये बघू शकता.
पाचशे सत्तर विथ बॉक्स. हो
पूर्ण असं भरलेलं बुटीचं काम दिलेले मध्ये.
हे बघा
त्याच्यामध्ये कलर बघा गेला तर अशा प्रकारे कलर चार्ट येणार आहे.
कलर बघूया आता ह्याच्यामधले.
कलर बघा, हे बघा कलर
हे बघा दोन तीन,
कलर अशा प्रकारे तुम्हाला कलर बघायला भेटते.
हा असे कलर आहेत तर मित्रांनो.
खूप छान छान कलर आहेत, व्हरायटी बी खूप छान छान आहे. एकदा अवश्य येऊन भेट द्या.
त्याच्यानंतर बघू शकता डायमंड मध्ये आपण अगोदर विदाऊट डायमंडचा बलाटन बघितला, आता बघू शकता डायमंड मध्ये
अच्छा तर हे डायमंडचा बघा मित्रांनो, ह्याच्यावर टोटली डायमंडच आहेत. हे बघा दिसतंय
ऑल ओव्हर भरलेला कलर,
त्याच्यातले कलर बघा किती आठ आहेत का सहा आहेत, सहा कलर आहे याच्यामध्ये डायमंडचं.
सहा कलर याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघू शकता मार्केटमध्ये जसं शालू म्हणतात, शालू बनारसी शालू मार्केटमध्ये कमीत कमी बाराशे तेराशेची रेंज असेल, आपल्याकडे आठशे सत्तर पासून स्टार्टिंग आहे बघा.
कलरचं काय एक नंबर कलर दिसतोय. शालू बनारसी. अच्छा बघा तर मित्र आठशे सत्तर पासून आठशे सत्तर ला मिळते ही, बघू शकता कशा.
तर मार्केटमध्ये बघा गेलं तर साडेबाराशे बाराशेच्या पुढूनच तुम्हाला मग भेटणार आहे. आपल्याकडे फक्त आठशे सत्तर पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा आठशे सत्तर
त्याच्यामध्ये कलर बघा गेलं तर अशा प्रकारे कलर डिझाईन तुम्हाला अशी बघायला भेटणार आहे.
एकदम असं अट्रॅक्टिव्ह कलर वाटतोय बघा, एकदम घातल्यानंतर तर. <laughs>
हे बघा कलर भरपूर आहे याच्यामध्ये, आठचा कलर येणार आहे तुम्हाला.
हा आठ आहे, त्याच्यामध्ये आठ कलर आहेत मित्रांनो.
लाईट कलर, डार्क कलर, कोणाला हो का वेगळं काहीतरी इंग्लिश इंग्लिश कलर पाहिजे असेल तर अशा प्रकारे पण आहे.
हा कलर मला खूप आवडला मित्रांनो, खूप छान दिसते.
माझ्यासाठी घ्या मग ती साडी.
होय.
हा,
<laughs>
त्याच्यानंतर बघू शकता झिरो डायमंड मध्ये जसं नवरीसाठी वगैरे खूप छान अशी साडी याच्यामध्ये बघू शकता. कॅटलॉग लहरिया डिझाईन मध्ये हे बघा पूर्ण भरलेली आहे.
कॅटलॉग खूप छान आहे.
हे किती म्हणले?
ह्याच्यामध्ये रेंज तुम्हाला अलग अलग बघा भेटणार.
अच्छा, बाराशे पासून.
याच्यामध्ये बाराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. हो, त्याच्यामध्ये बघा तुम्ही असे कलर तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार आहे.
डार्क
बघा कलर कसे आहेत बघा मित्रांनो.
एकदम
कलर बी छान आहे.
डायमंडच आहे हे पण.
झिरो डायमंड, छोटे एकदम स्मॉल डायमंड आहेत.
हा, झिरो डायमंड.
त्याच्यानंतर बघू शकता मुनिया, मुनिया पैठणीमध्ये खूप छान असं तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला मोराचं काम दिलेलं मध्ये डबल मोर मध्ये बघू
त्या साड्या जाव्या भेटली दहा बाराच्या साड्या घेऊया.
हे बघा मोर, ह्याच्यावर मोराची डिझाईन आहे दोन टाईप मध्ये.
शकता. हो, कलर बघा त्याच्यामध्ये अलग अलग
हे बघा कलर बघा, खूप फ्रेश कलर वाटतोय एकदम. असं फिनिशिंग पण कसे घातल्याच्या नंतर एवढे टवटवीत दिसणार की विषयच नाही.
अलग अलग कलर त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन तुम्हाला असं बघायला भेटणार आहे.
आणि रिटेल मध्ये पण तुम्हाला मिळेल येऊन, हा त्याच प्राइस मध्ये तुम्हाला मिळेल, येऊन घेऊ शकताय या आसपास मुंबईमध्ये कुठे पाहिजे असेल तर.
त्याच प्राइस मध्ये होलसेल प्राइस मध्ये बघायला भेटणार. त्याच्यानंतर बघा हे कडियाल पॅटर्न मध्ये खूप छान आयटम आहे. कडियाल पॅटर्न मध्ये जसं की मार्केटमध्ये कुठे अवेलेबल नाही, आपल्याकडे अवेलेबल आहे बघू शकता.
कडियल
पूर्ण कडियाल डिझाईन आहे याच्यामध्ये. पदर वगैरे बघायला गेला तर अशा प्रकारे पदर येणार आहे त्याचा कडियाल मध्ये.
कडियल ह्याची किती प्राइस म्हणले?
त्याची रेंज सातशे आठशे पर्यंत स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये पण.
होय,
हे बघा सॉफ्टी मटेरियल मध्ये खिशात फोल्ड बसेल अशी एवढी त्याची घडी छोटी होईल माहिती आहे, एवढी स्मूथ साडी आहे.
खिशात सा बसल साडी अशी <laughs> घडी आहे, म्हणजे नवा खिशात घालून सुद्धा घेऊ शकतो हिला.
साडेसातशे पासून याच्यामध्ये
आणि याच्यावर डायमंड पण आहे मित्रांनो.
हे बघा साडे हा डायमंडचं काम दिलेलं आहे याच्यामध्ये.
तर ताईंनो ह्याच्यावर डायमंडचं पण काम आहे, एकदम भारी असं हे केलेलं आहे.
कलर त्याच्यामध्ये बघा
त्याच्यामधले कलर बघा, हे बघा कलर पण खूप फिनिशिंग आहे.
डबल कलर
कलर मध्ये असं एवढी फिनिशिंग आहे की घातल्यानंतर बघू शकता तुम्ही, खूपच टवटवीत दिसणार आहे घातल्यावर.
अलग अलग कलर त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघा दुसरा आयटम आहे सातशे ऐंशी मध्ये.
सातशे ऐंशी
हा एकदम असं चकाकी साडी एकदम याच्यामध्ये ट्रिपल बॉर्डर आहे.
ट्रिपल बॉर्डर,
हा अलग अलग कलर अलग अलग डिझाईन त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे.
अशी.
ट्रिपल बॉर्डर आहे मित्रांनो. एकदा विजिट द्या सुरत टेक्सटाईलला, तुम्हाला कळून जाईल नेमकं काय आहे इथं.
त्याच्यानंतर बनारसी बनारसी आयटम हा पूर्ण पूर्ण भर भरलेला आहे शालू मध्ये.
नुसता व्हिडिओ बघू नका. आता हा बनारसी आयटम बघूयात.
चला झालं, जातो जा वाटल्यास जा.
ठीक आहे, आपलं एंड झालंय, काय नाही, ते एकदा बोला.
हा हा तर मित्रांनो ही फायनल होती ना आपली शेवटची.
लास्ट आहे.
ह्याला पण डायमंड येतो वाटतं, ह्याला कसले डायमंड आहेत?
हे बनारसी पॅटर्न आहे. हा.
बनारसी पॅटर्न आहे. तर बघू शकता एवढे सगळे आपण ब्रँड दावले तुम्हाला. तर कसली वाट बघताय, ज्यांना कोणाला बिझनेस ओपन करायचा असेल किंवा ज्याचा असेल तर अवश्य विजिट द्या सुरत टेक्सटाईलला. आणि तुम्हाला पाहिजे तितकं मटेरियल, पाहिजे तितकं माल, पाहिजे तेवढी व्हरायटीज, म्हणजे तुम्हाला इथं म्हणायचंच नाही की मला हे मिळणार नाही, मिळणार, अवश्य मिळणार तुम्हाला. आणि किती पाहिजे तेवढं.
कसली बी साड्या असू द्या आणि कसलं बी असू द्या, खूप छान छान अशा व्हरायटीज आहेत.
तर कमेंट करून नक्की सांगा की जेवढ्या साड्या दावल्यात कशात काय, आणि अवश्य भेट द्या. ओके.